तर पंख हाणायला अवकाश महाराज मरतच दुसरी गोष्ट नाही. मग आता उदाहरण उगाच दिले का? अगोदर मी बोललो असेल की जळून मरावं लागतं म्हणून, उगाच आहे का काय मग? विठाला काय भुललासी पतंगे. हो, तुमचं कीर्तन करायचं जर ऐकलं तर संसार नीट होणार नाही. काही इठ्ठल इठ्ठल करीतच बसावं काय? आम्हाला काही शरीर आहे का नाही? काही नीटनेटकं बनायचं का नाही आम्हाला? असं तुमचं जर ऐकलं असतं तर संपूर्ण संसाराचं वाटुळं झालं असतं. आज पठ्ठ्याला दोन बंगले आहेत, लोळण घेतो का? 5 नंबर जमीन आहे महाराज. ते ते पलीकडचं झाड दिसतं का आणि हे पाठीमागचं झाड दिसतं का? ही माझीच जमीन. फक्त 2 एकर दुसऱ्या माणसाची, सामान्य माणसाची जमीन आहे. तो काही देत नाही, त्याला अडचणीत आणावं लागतं. अरे खाऊ दे रे त्याच्या लेकरा बाळाला, का ते तुझ्या खशात घेतो? विठाला विठाला. काहीच कळत नाही मला. हे आम्ही असं दिसले असतो का मग ते करतो म्हणूनच तुमचं भजन करीत नाही म्हणून आम्ही असे काय काय खातो म्हणून तुम्हाला सांगू. विठाला विठाला. लक्षात ठेव, लक्षात ठेव. महाराज बोलतात दुसऱ्या चरणामध्ये.
शरीरा जायाचे ठेवणे, शरीरा जायाचे ठेवणे, शरीरा जायाचे ठेवणे,
शरीर जायाचे हे जायाचे आहे, रायाचे नाही. एक दिवस जाईल, असं जाईल महाराज की तुम्हाला कळणार आहे नाही कसं काय.
जायाचे शरीरा जाईल
शरीर जायचे ठेवणे जायचे ठेवणे बरं का, दुसरेच ठेवण आहे. एवढं काही वेळ तुम्ही सांभाळा, मी स्नान करून येतो. विठाला विठाला. अशा प्रकारचं ठेवणं आहे, दुसऱ्याचं आहे, एकाचही नाही. जसं जोगवा मागवा पाच घरामध्ये, तशी परिस्थिती ही महाराज. हे शरीर दिसतं आपलं आपलंच वाटतं अज्ञानामुळे, पण हे पाच ठिकाणचं आहे महाराज, पंचमहाभूताचं आहे. उष्ण आणले उष्ण, शेवटी द्यावाच लागणार आहे. आणि असे समर्थ आहेत ते की मानेवर पाय देऊनच घेतील, दुसरी गोष्ट नाही. विठाला विठाला. तसा समर्थ जर असेल तर तेच करतो. हा कच्चा असला तर त्याला म्हणता येतं, हे तुमचे पैसे माझ्याकडे आहेत, पण अशी टकटक लावायची नाही. आणि टकटक लावायची असली का पैसेच नाही. सामान्याला म्हणता येतं, मोठ्याला नाही म्हणता येतं. ते समर्थ जर तो जर त्याच्या नियमावर मागायला आला, हा त्याचा जो कोणी सेवक आला, मॅनेजर आला त्याचा, तरी सुद्धा हात जोडूनच बोलावं लागतो मला. असं त्याला साहेब जरा दमा, पैसे नाही तर जरा दमा दमा, जरा दम काढा. शोभा कुठवर दम काढू, पैसे आला, काढला दम थोडा वेळ. अहो थोडंसं फिरून या साहेब. विठाला विठाला. सामान्य असला तर गोष्ट वेगळी. एका बाईनं मारवडणीला भेटली आणि म्हणली मला जरा लग्नाला जायचंय, आम्हाला जरा मला काहीतरी सोनं नाणं काही माझ्या गळ्यात उगाच पोतीमध्ये सोन्याची मुनी नाही काकी, काहीतरी द्यावं. म्हणजे आता नाही म्हणली काही. ती काकाकडे गेली, इकडच्या दरवाजानं भागाला, म्हणजे जरा मुख्य दरवाजाकडे जावं. काका अशी अशी गोष्ट आहे. ते घरी आले काका, पुरुषाचा स्वभाव काही वेगळाच असतो, म्हणून तो माणसं अशी रिकामी दिसतात, काही नाही. पण मागे चालणारी जी बाई आहे ना, म्हणजे मलाच बोलायला हवं सगळं. विठाला विठाला.
सोनं फारच प्रिय बायांना. आबा बाबा बाबा. पण मालकाने सांगितलं, काकांनी सांगितलं, का ग दे म्हटले आपल्या ठेकीला जाईल ते म्हटले लग्नाला तेवढीच नटन, आपल्याला तर नेहमी आहेत एवढे अलंकार. तिने डबा आणला, मालकाचं म्हणे म्हणून आदळला, ठकी न्या जाय बाई काय न्यायचे ते, म्हणजे सगळेच नेते, सर्व नेले. विठाला विठ्ठल. लग्नामध्ये हिने सर्व अलंकार घातल्यावर काय आता मारवणीचे अलंकार ती काय थोडी का काय, संपूर्ण अंगावर घातल्यानंतर सर्व बायापेक्षा बाई श्रेष्ठ दिसली. घर मालकाला वाटलं कोणीतरी श्रीमंताची बाई आहे, तिला जेवायला सुद्धा पाठ बसायला. पण लक्षात ठेवा एक गोष्ट कोणती, की मारवणीला आमंत्रण आलं त्याच लग्नाचं, पण मागून आलं. म्हणून आज गेली काकी गेली लग्नाला, पण बिचारी जमिनीवर बसली. समोरच्या बाजूला ती ठोकी बसलेली, हिच्या तळपायाची आग मस्तका गेली. बायांची जात ना ती बोलायला लागली, अय ठकी अगं घास तरी लहान लहान घे की माझी ती गरसुळी तुटन. ती म्हणली तुझ्या अलंकाराची, तुझ्या गरसुळीची तुला जर एवढी काळजी आहे तर तुझ्या नवऱ्यानी ती माझ्या नवऱ्याकडे गहाण का ठेवावी? आता काय काय जीव द्यावा का ते काठी, काय करावा नेमकं? अहो काय सांगा, थोडं हसू वाटलं तुम्हाला आणि वाटलं महाराजांनी असं उदाहरण दिले, इथं सुद्धा तसंच झालेलं आहे. कोणी असलं ते. विठाला विठाला. शरीर जायाचे ठेवणे, हे ठेवणं आहे आपल्याकडे, पण दुसऱ्याचं आहे, ते जायाचे आहे. दरीशी अभिलाष, अभिलाष धरू नका. शरीराचा अभिलाष धरला का मनुष्य काहीही करतो. काय करत नाहीत माणसं शरीराच्या अभिलाष असेल, काय सांगत ते करतात बा. कोणी जर म्हटलं ना शेण खात जा तुम्ही तंदुरुस्त व्हाल, शेणच खात. विठाला विठाला. अरे हो खरंच आहे. सुनील महाराज म्हणतात खुर्चीवर बसा, तुम्हाला वाटेल महाराज खोटं बोलत असतील, मला भानच नाही, मी खुर्चीवर बसत असतोय. विठाला.
पुंडलिक वरदा. धरीशी अभिलाष झणे. झणे शब्द काय सांगतो? कदाचित तू या शरीराचा अभिलाष धरीत असशील तर धरू नको. एवढं सांगणारा महाराजांचा जी झणे शब्द आहे, एक शब्द पण एवढा आहे. जणू काय महाराजांच्या अभंग म्हणजे काय, जणू काय सूत्रच बा, अगदी अल्प अक्षर पण अर्थ मात्र व्यापक. विठाला विठाला विठाला. धरीशी अभिलाष झणे. म्हणजे महाराज तुम्ही सांगता पण आमची स्थिती मोठी आहे जरा. कशी मोठी आहे? चार मुलं आहेत महाराज, मिशाचे आकडे. 200-200 लोक जरी समोर आले तरी माझा एकच मुलगा 200 लोकांना बडवून काढील. हे आमचं सर्व असं आहे. त्याचं उत्तर तिसऱ्या चरणात आहे.
नोहे तुझा परिवार, नोहे तुझा परिवार, नोहे तुझा परिवार, नोहे तुझा परिवार, परिवार, नोहे तुझा परिवार, नोहे तुझा परिवार, नोहे तुझा परिवार. क्षण भंगुर, द्रव्यतारा क्षण भंगुर, द्रव्यतारा क्षण भंगुर, शरीर जायाचे ठेवले, शरीर जायाचे ठेवले. क्षण भंगुर, द्रव्यतारा क्षण भंगुर, तारा क्षण भंगुर, शरीर जायाचे ठेवले, शरीर जायाचे ठेवले.
नव्हे नाही, तुझा हा परिवार नाही, नव्हे तुझा परिवार, एवढा मोठा परिवार तुझा. कबीर महाराज तर म्हणतात, हे सर्व जे आहे ते तुम्हाला जवळचे वाटतात. मला वाटलं खालीच बघायला लागले का, नका विठाला विठाला. द्रव्य पैसा आहे तर सर्व महाराज आहे, पैसा नाही तर काही नाही. पैसा असूनही मुलाला दिला नाही तर मुलगा जवळ उभा राहिला. विठाला विठाला. नसल्यावर तर प्रश्नच नाही. थोडी मुलं आहेत सज्जन, नाही म्हणत नाही, पण उगाच थोडं ठिकाणी असं दिसतं मला. आता पत्नी इतकी जवळची, आई गेल्यानंतर जवळ म्हणजे पत्नीच आहे खरं तर. पण खरा प्रसंग येत नाही म्हणून जास्त दिवस जरी ते त्रासदायक तुम्ही ठरलेले ठरले. विठ्ठला विठ्ठला. हा, काय वाटत असेल त्या शेजाऱ्याला? शेजाऱ्याला म्हणतो वेगळं वाटत बरं का. विठ्ठला विठ्ठला. हा, आहो आहो, पाणी तिथं ठेवलंय. विठ्ठला विठ्ठला. जाऊ द्या. द्रव्यधारा क्षणभंगूर, शरीर जायाची ठेवणी, दर्शी आबुला सजनी. तुम्ही म्हणाल का ग्राह्य काय आहे, हे त्याज्य झाला अगदी. ग्राह्याच्या बाबतीत तुम्हाला काय बोलायचे? तुकाराम महाराजांना विचारलं तर उत्तर कुठं असेल बरं?
अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा,
अंतकाळीचा सोयरा. अंतकाळ महत्वाची गोष्ट आहे. वेळच काही आगळी वेगळी अशा प्रकारची आहे. मग त्यातला जर खरा आप्त असेल तर तो भगवानच आहे. त्याच्याशिवाय त्या तडाख्यातून तुम्हाला कोणीही सोडवणारा नाही.
एका चक्रपाणी वाचुनिया, एका चक्रपाणी वाचुनिया,
तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, कोणीही सोडवणार नाही. एक चक्रपाणी भगवान तोच तुला त्या तडाख्यातून सोडवू शकतो. कोण कोण सोडवणार नाही. असं जर तुम्हाला पाहायचं असेल तर महाराजांनी ज्या अभंगातलं प्रमाण दिलेलं आहे तो अभंग पहा. असा तर्जीने निर्देश करतो आता, कारण वेळच ती आहे आता. विठाला विठाला. एक भगवान सोडवणार. आधीच त्याची सेवा करा, नाही तर म्हणाल वेळेवर पाहू, अजिबात दिसणार नाही. विठाला विठाला. एका चक्रपाणी वाचून या. म्हणून ही सगळी मंडळी आपल्यासारखे लोक परमार्थाचा प्रयत्न करीत आहेत. एखादाच कोणी असा असेल की शरीराच्या अभिलाषाने काही खात असेल, कुठेही बसत असेल आणि काहीही बोलत असेल. विठाला विठाला. मी काही बोलत नाही, कुठेही बसत नाही आणि काही खात नाही. विठाला विठाला. एका चक्रपाणी वाचून या, शरीर जायाची ठेवणे धरिशी अभिलाष जनी. विठोबा विठोबा.
शिव.